मलकापूर शहरात मागील 21 दिवसांपासून आदिवासी कोळी महादेव जमातीच्या जात प्रमाणपत्रासाठी कोळी महादेव समाज बांधवांचे अन्नत्याग उपोषण सुरू आहे. उपोषणासाठी बसलेल्या एका उपोषणकर्त्यांची मध्यरात्री तब्येत खालावल्याने त्या उपोषणकर्त्यास मलकापूर येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सदर आंदोलनकर्त्याची तब्येत अजूनही चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे उपोषणकर्त्याच्या गावातील महिला व पुरुषांनी उपजिल्हा रुग्णांना समोर एकच गर्दी केली असून कोळी महादेव समाजाच्या या उपोषणाकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये संताप दिसून आला. दरम्यान रुग्णालयासमोरील जमावातील महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना दिसत असल्याने या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आमचे उपोषणकर्ते 22 दिवस झाले इथे बसलेले असून कुठल्याच प्रकारची कुठलंच प्रशासन दखल घेत नाही आहेत. आमचे उपोषणकर्ते आज रोजी त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. त्यांचा उपचार आतमध्ये सुरू असून हे कोणीच प्रशासन दखल घेत नाही. आम्ही सर्व समाज जमात बांधव इथे बसलेले आहोत, त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहोत, तरीही कोणाला जाग येत नाही. सर्व फक्त आमच्यावर अन्याय अन्याय करत आहेत. आम्हाला आरक्षण असून सुद्धा कोणी आज आम्हाला न्याय देत नाही. आम्ही अशा अवस्थेत करायचं तरी काय?
24 पासून आमचे उपोषणकर्ता ज्ञानेश्वर भाऊ खवले यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. कालपासून त्यांना तापसुद्धा आहे, ते उठून बसू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये आहे. तर काय करावं आम्ही? आमची सगळा समाज हा त्यांच्यासाठी खूप चिंताजनक आहे, खूप चिंता करत आहे त्यांची. आमच्याकडून त्यांचे हाल पाहवत नाही आहे. पूर्ण गावगावचे लोक दूरदूरून हे त्यांना पाहण्यासाठी आलेले आहे आणि ही खूप चिंतेची गोष्ट आहे की ते बिमार आहेत, ते अजूनही उठून बसू शकत नाही, त्यांच्या अंगाला खूप ताप आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत ते कुठल्याही प्रकारचा उपचार घेणार नाही अशी त्यांनी शपथ घेतलेली आहे. म्हणून त्यांची प्रकृती अजूनच खालावत आहे. शासनाने याचा जर गंभीर विचार नाही केला तर याचे खूप गंभीर परिणाम होतील हे आम्ही ठामपणे सांगत आहे.